शांतता समितीच्या सभेत दरोड्यातील लाखोंची रोख रक्कम मूळ मालकास पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते सुपूर्द. गणेशोत्सव आणि ईद ए मिलादुन्नबी या सणानिमित्त बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, पोलीस उपविभागीय अधिकारी ठाणेदार, पोलीस पाटील, सरपंच, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते तथा जिल्ह्यातील शांतता समितीत निमंत्रक यांची ठिकठिकाणी सभा आयोजित केल्या होत्या. त्यात अनेक मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. सामाजिक सलोख्याने वागावे, धार्मिक तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. प्रत्येकाने कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी. कायद्याचे उल्लंघन केल्यास पांढऱ्या कपड्यातून आलेली शिफारस ग्राह्य धरण्यात येणार नाही, असे ठिकठिकाणच्या सभेत सूर उमटला. तसेच असोला फाट्यावरील पेट्रोल पंपावर झालेली लाखो रुपयांची चोरी फिर्यादीवरून त्या चोरांच्या देऊळगाव राजा पोलीस अधिकारी रोही आणि सहकारी यांनी मुसक्या आवळून रोख जप्त केली. सदरची जप्त रक्कम ही शांतता सभेवेळी पेट्रोल पंप मालक यांना पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी परत केली. तेव्हा पोलीसबाबत आदरपूर्वक आभार मानण्यात आले. आपली मुंबईसाठी क्रांतीप्रभू, बुलढाणा.
कुठेतरी पोलिसांची यामध्ये समन्वयाची भूमिका देखील राहील, परंतु कायदा आपण हातात घेऊ नये अशी माझी नम्रपणे आपल्याला सर्वांना विनंती आहे. गणेश उत्सव साजरा करताना गणेश मंडळांना विविध आपण सूचना देखील दिलेल्या आहेत, त्यांनी काय करायचे आहे, काय नाही करायचे आहे. या देऊळगाव उपविभागामध्ये आतापर्यंतचा इतिहास आपण बघितला, कुठेही काही घटना झालेल्या नाही आहे आणि यावर्षी देखील होणार नाही याची मला खात्री आहे. कारण आपण सगळे खूप शांततेत हा सण उत्सव आपण साजरा करीत असतो. शांतता समितीचे सदस्य आहेत, त्यांना मला आवर्जून दोन तीन गोष्टी सांगू. सोशल मीडियाचा जो रोल आहे तो खूप मोठा आहे. कुठेतरी कोणीतरी तरुण पिढी मोबाईलचा वापर करून कसला तरी मेसेज व्हायरल करतो आणि त्या मेसेजमुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल होतोच, परंतु समाजामध्ये जो आपण उत्सव आहे आणि 5 तारखेला ईद मिलाद नबीची जी मिरवणूक निघतात, या दोन्ही सण उत्सवासाठी पोलीस
धन्यवाद सर.
पोलीस प्रशासनावर तुमचा विश्वास कसा, म्हणजे कसा वाटला तुम्हाला?
नाही, चांगला विश्वास एकदम. त्यांनी खूप सहकार्य केलं आपल्याला.
त्याचप्रमाणे
याबद्दल पोलीस प्रशासनाचं काय सांगता?
देऊळगावच्या पोलीस स्टेशननं खूप सहकार्य केलं आम्हाला, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद.